जनाधार संपल्यामुळे दोघंही त्या ठिकाणी या निवडणुकीमध्ये त्या एकत्र आलेले आहेत. खरं तर या जिल्ह्यातल्या आणि या मतदारसंघातल्या जनतेला फसवण्याचं काम, त्यांच्याशी विश्वासघात करण्याचं काम, त्यांच्याशी बेईमानी करण्याचं काम त्या ठिकाणी केसरकरांनी केलेलं आहे. खरं तर सावंतवाडी शहर हे गेली अनेक वर्ष विकासापासून वंचित आहे. या शहरातील व्यापारी असतील, या शहरातील जनता असेल, शेतकरी असतील, या मतदारसंघातील मच्छीमार असतील, खरं तर या शहराचा जो विकास अपेक्षित होता तो विकास त्या ठिकाणी होऊ शकला नाही. खरं तर त्याचं मुख्य कारण जो सावंतवाडी शहरातनं जो हायवे जाणार होता हा हायवे बायपास करण्याचं काम केसरकरांनी त्या काळामध्ये केलं आणि त्यामुळे सावंतवाडी शहराच्या विकासाला या रस्त्यामुळे त्या ठिकाणी मर्यादा आहे. खरं तर आजही आंबोली शहराला, आंबोली घाटाला जर त्या ठिकाणी पर्यायी मार्ग अनेक आहेत, तेही मार्ग अद्यापही झालेले नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो रेडी संकेश्वर मार्ग आहे हा मार्गसुद्धा सावंतवाडी शहरातनं जावा अशा प्रकारे शहरातल्या जनतेची आणि व्यापाऱ्याची मागणी आहे, ती सुद्धा त्या ठिकाणी पूर्णत्वास आलेली नाही. आणि म्हणून जनतेमध्ये संताप आहे. जिथं जिथं या जिल्ह्यामध्ये प्रकल्प झाले त्या त्या ठिकाणी राणेंच्या जमिनी त्या ठिकाणी दिसल्या, म्हणजे प्रकल्प पूर्ण झाले नाही, तिकडचा विकास झाला नाही, पण त्यांनी स्वतःच्या मात्र जमिनी, स्वतःचे खाजगी मालमत्ता मात्र त्या ठिकाणी उभा राहिल्या, ही वस्तुस्थिती आहे. खरं तर आजही या मतदारसंघामध्ये किंवा या जिल्ह्यामध्ये आडाळी असेल, कुडाळ असेल, इथले जे MIDC जे प्रकल्प आहेत हे आजही त्या ठिकाणी बंद स्थितीत आहेत, आजारी अवस्थेत आहेत आणि त्यामुळे फार मोठ्या प्रमाणात उद्योजक असतील, व्यापारी असतील, हे आर्थिक संकटामध्ये त्या ठिकाणी आलेले आहेत. मध्यंतरीच्या काळामध्ये GST जो टॅक्स, जो जाचक टॅक्स व्यापाऱ्यांना लावला गेला, जवळजवळ 18% 22% अशा प्रकारचा टॅक्स हा व्यापाऱ्यांवर त्या ठिकाणी म्हणजे अतिशय सर्वसामान्य जनतेला, व्यापाऱ्यांना, उद्योजकांना अतिशय कंगाल बनवण्याचं, म्हणजे गरीब बनवण्याचा हा या अशा प्रकारच्या हा जो कर आहे GSTच्या माध्यमातून हा त्या ठिकाणी आहे. त्याचबरोबर कोरोनासारखी महामारी, एक गंभीर आजार या राज्यामध्ये आला, त्यावेळी उद्धव साहेबांनी अतिशय चांगलं काम माझं कुटुंब माझी जबाबदारी अशा पद्धतीनं हा महाराष्ट्र सांभाळला. पण त्याचवेळी या भागातले जे आमदार होते हे आमदार हे मतदारसंघात नव्हते, मुंबईमध्ये होते, गैरहजर होते, स्वतःचं आरोग्याचं रक्षण त्या ठिकाणी करत होते. पण एकीकडे जिल्ह्यातली आणि राज्यातली जनता उद्धव साहेब ठाकरे साहेब आपल्या नेतृत्वाखाली सांभाळत होते. आज जी काय व्हॅनिटी व्हॅन केसरकरांनी आणली ती जर व्हॅनिटी व्हॅन जर त्या काळात आणली असती आणि प्रचाराच्या ऐवजी जर जनतेच्या आरोग्याच्या सेवेची काळजी घेतली असती तर लोकांना त्याच्यामधला म्हणजे लोकांना ते अधिक चांगलं त्या निमित्तानं झालं असतं. ठिकाणी सुद्धा त्यांच्यावर सुद्धा त्या ठिकाणी अन्याय झालेला आहे. एकीकडे अनेक शाळा या जिल्ह्यातल्या पटसंख्येच्या नावाखाली, मग त्या ठिकाणची 20 पटसंख्या असेल त्या ठिकाणी त्या शाळा बंद होत आहेत. अनेक ठिकाणी आजही या शिक्षणावर त्या ठिकाणी शिक्षक जे आहेत हे शिक्षक त्या ठिकाणी नाही आहेत. म्हणजे अशा प्रकारची सुद्धा या ह्याच्यामध्ये परिस्थिती आहे. खरं तर केसरकर आणि राणे
संदेश
हे दो बेचारे बिना सहारे अशा प्रकारे दोघांची परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे.